Audio Jungle. Audio Jungle.
अच्छा.
येस.
काय कसं वाटलं तुम्हाला, म्हणजे या अगोदर तुम्ही केली का अशी भूमिका कधी पंजाबी
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
मग कसं कोणाला कॉपी केलं, बघितलं कोणाचं, काय शिकलं का, काय कोणा आजूबाजूला बघितलं, कसं काय?
नाही नाही नाही, असं मी कोणाचं पाहिलंही नव्हतं आणि जे काय ते श्रेयसनेच मला गाईड केलं होतं कम्प्लीट.
अच्छा.
तो आपला दिग्दर्शक.
अच्छा.
आणि त्या फार पूर्वी एकदा नाटकात भूमिका केली होती, पण ती कम्प्लिटली वेगळी होती, अशी नव्हती.
अच्छा. आणि सर, तुमची भूमिका, जसं तुम्ही देव माणूस मध्ये विलन करता, तर ही भूमिका कशी होती म्हणजे
नाही, इकडे विलन वगैरे नाही, देव माणूसचा उल्लेख केला म्हणून मी म्हटलंय. इकडे विलन वगैरे नाही, कम्प्लिटली वेगळं शेड तुम्हाला बघायला मिळेल. जे काही देव माणूस मध्ये मी आतापर्यंत कांड केले ते इकडे काही तसं काही केलेलं नाही. इकडे कम्प्लिटली देव माणूस हा देवासाठी आणि ते सगळ्या गोष्टींसाठी.
इकडे देव माणूस आहे, इकडे देव माणूस आहे.
थोडक्यात माझ्या कॅरेक्टर विषयी सांगतो. सनी नावाचा कॅरेक्टर आहे, जे तुम्हाला प्रत्येक चौकामध्ये दिसेल, गल्लीत बोळात वगैरे. आपण एखाद्याला लगेच कॅटेगराईज म्हणून मोकळे होतो की हा काही काम धंदेच करत नाही, वायाच गेलेला आहे, तर लगेच कॅटेगराईज करून टाकतो की याच्याकडनं काही होणार नाही. पण अशी माणसं जर का ट्रिगर पॉईंटला जर पेटली तर काय करू शकतात. तर मी आणि प्रियदर्शन जाधव हा आम्ही दोघ जण असं त्याचं प्रतिनिधित्व करतो त्या कॅरेक्टरचं. त्याचं नाव बॉबी आहे, माझं सनी आणि जना, जना म्हणजे अनिकेत विश्वास, असे तीन कॅरेक्टर आहेत. भक्ती, युक्ती आणि शक्ती असं काहीतरी आहे ते समीकरण. भक्ती साधा भोळा आमचा जना, शक्ती शक्ती अशा स्वरूपात असो किंवा अशा स्वरूपात असो, तो सगळं हा प्रेझेंट करत असतो.
हा.
आणि बुद्धी, युक्ती जी काही इथून मला हे करायला जेनझी कॅरेक्टर आहे ते, त्यामुळे ते मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉप वगैरे हॅकिंग वगैरे सगळं सगळं टेक्निकल गोष्टी त्याला माहिती असतात, असा तो सनी आहे.
हिंदी, तमिळ, तेलुगू, मल्याळम आणि असं काहीतरी केलं होतं, पण तो एकाच भाषेत रिलीज झाला.
हा, हिंदी.
आता ह्याचं कारण आम्ही नाही. आता हे का असं जर तुम्ही विचाराल तर मी
नाही.
हा.
फोन लावतो, मी माईकवर करतो.
नाही, खूप खूप काही प्रश्न आहेत ज्याचे उत्तर तुम्ही नाही देऊ शकत, तुम्ही पहिलेच क्लिअर केला.
हा, म्हणजे उगीच ना, उगीच कशाला ना, त्यांच्या वतीने इन्फॉर्मेशन न दिलेली बरी, पण चुकीची जाता कामा नये असं माझं मत आहे.
धार्मिक चित्रपट म्हटल्यावर आपल्या एक वेगळेच कन्सेप्ट असते. याच्यात एक ऍक्शनपट टाईप हा पिक्चर आहे, टॉलिवूडची कॉपी केल्यासारखं वाटतंय.
धार्मिक चित्रपट तर नक्कीच नाहीये. धार्मिक हा चित्रपट धार्मिक नक्कीच नाहीये. काळूबाईच्या नावानं चांगभलं किंवा आपण ज्या पद्धतीचे धार्मिक चित्रपट बघतो तर 100% हा धार्मिक चित्रपट नाहीये.
हा.
मसालेदार चित्रपट आहे, एंटरटेनिंग चित्रपट आहे. सिनेमा काही फक्त विठ्ठला म्हणजे विठ्ठलाच्या भक्तीपुरता मर्यादित राहत नाही, तर थोडा थ्रिलिंग आहे. तुम्ही ट्रेलर पाहिलं तर त्याच्यात तुमच्या लक्षात आला असेल की काय पद्धतीने सगळा जॉनरा आहे. आपल्याकडे साधारणतः गेल्या काही वर्षात बऱ्याच वेळेला मूर्ती चोरण्याचे प्रकार होतात किंवा आणि त्या गेलेल्या पण आहेत अनेकदा चोरीला असंख्य वेगवेगळ्या ठिकाणातून. औरंगाबाद सारख्या शहराला वेगळं सांगायची गरज नाहीये की मूर्त्यांचं काय महत्व आहे हे औरंगाबादला काही नवीन नाही सांगायची गरज नाहीये, तरी संभाजीनगरला सांगायची गरज नाहीये, दोन्ही सेमच आहे आपल्या मनात काय.
छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
चित्रपटाचं चित्रीकरण मुंबईमध्ये राज्यात, चित्रपटाचं चित्रीकरण.
तर हा मग हे आधी कम्प्लीट करतो उत्तर मी.
दिसतो म्हणतो कॉन्सन्ट्रेशन
तर ते काही नवीन नाहीये मूर्ती चोरीचं. किंवा दिवेआगरला एक गणपती होता, तुमच्या लक्षात असेल, एक 7-8 वर्षांपूर्वी एक साधारणतः 300-350 वर्षांपूर्वीची मूर्ती चोरीला गेली होती गणपतीची आणि ती वितळवली. अर्थात ती माणसं पकडली गेली, पण गणपतीची मूर्ती तर चोरीला गेली होती. किंवा हम्पी मधून आपल्याकडे विठ्ठलाची जी मूर्ती आली आहे ती पंढरपुरात जी मूर्ती आहे ती पंढरपुरातली मूर्ती नाही, ती एकेकाळी परकीय आक्रमण झाल्यामुळे कर्नाटकातून पंढरपुरात त्या मूर्तीला आणलं होतं, कारण परकीय आक्रमण झाली होती आणि त्याच्यात ती मूर्ती हे होऊ नये. तर अशी आपल्याला उदाहरणं आहेत आपल्या आसपास, आपल्या इतिहासात. त्याच्यावर बेतलेलं नाही, पण त्याचा आधार घेतलेला हा फिक्शनल चित्रपट आहे. त्यात काही सत्य घटनांशी त्याचा काही संबंध नाही. आम्ही गाव पण हरिपूर नावाचं निवडलंय, जे फिक्शनल गाव आहे, जे आम्ही असं कुठलंही स्पेसिफिक गाव कोल्हापूर भागातलं किंवा ह्या भागातलं किंवा त्या भागातलं असं नाही आहे. असं आहे. लोकेशन्स वाई, ते जे देऊळ तुम्हाला दिसतंय ते वाईला झालंय शूट.
वाईट.
त्यातल्या आसपासचा वाई परिसरातला बराचसा भाग शूटिंग मध्ये आहे. त्यानंतर गाणं एक जे आता तुम्ही खरं तर पाहिलं नाहीये, पण एक गाणं मुंबईत चित्रित झालेलं आहे. त्याच्यानंतर माणकोली का मिनवली नावाचं गाव आहे, त्या मिनवली नावाच्या गावात पण आम्ही बऱ्यापैकी शूटिंग केलंय.
विनोद.
आणि सिनेमातला खूप मोठा काय आपण म्हणू भाग हा गोव्यात शूट झालेला आहे.
सयाजी शिंदे सारखे दिग्गज कलाकार आहेत, काय अनुभव होता?
अरे मी तर पहिल्यांदा सयाजी शिंदे बरोबर काम केलं, मला कधीच योग आला नव्हता सयाजी सरांबरोबर काम करायचा. फारच भारी, म्हणजे एवढा प्रोफेशनल माणूस इतका जबरदस्त की काय विचारू नका. 9 म्हणजे 9, 8 म्हणजे 8, आउट. काय जास्त 8चे 8.5 नाही आणि 7चे 8 नाही, काही नाही. येणार, काम करणार, जाणार. जबरदस्त. म्हणजे हे पण आता जर सयाजी शिंदेना विचारलं तुम्ही किती सिनेमे केले तर सयाजी शिंदेना आकडा सांगता येणार नाही की त्यांनी सिनेमे किती केलेले आहेत. पण म्हणजे एवढा त्यांचा हे आहे. आणि ते परत मराठी, हिंदी, तमिळ, तेलुगू, मल्याळम म्हणजे काय परत सगळे सर्व पद्धतीचे सिनेमे, त्यामुळे ते अतिशय प्रोफेशनल आहेत. पण मराठी नाटकातून वर आलेला नट, त्यामुळे त्यांच्यात डेफिनेटली एक हंबलनेस आहे. आम्हाला कधी याला काय, याला काय, मला काय, अनिकेतला काय किंवा हिला काय, आम्ही एकत्र काम करत असताना कधीही ते मी सयाजी शिंदे आणि आता तुम्ही तुमचं बघा काय ते असलं काय नाही. उलट एक अनुभव म्हणून सांगतो, वाईला शूटिंग, वाईलाच होतं ना, बरोबर, वाईला शूटिंग होतं आणि सयाजी शिंदेचे काही सातारा आणि आसपासच्या परिसरातले मित्र आले होते त्यांना भेटायला.
मित्र.
तर त्यांच्या मित्रांकडे बघितल्यावर लक्षात येतं की ते केवढे रुटेड आहेत अजून. मित्र एकदम साध्या कपड्यातले गावाकडचे मित्र आले, आमच्या बरोबर गप्पा मारल्या, आम्हाला पण बसवलं, थोडंफार एकत्र जेवण झालं, गप्पा झाल्या, चांगलं आहे. काय नाही, कधी आम्हाला व्हॅनिटीचा दरवाजा येऊ का असं विचारायला हे नाही झालं, प्रॉब्लेम नाही आला. नॉक करायचं आणि आत जायचं. जबरदस्त, अत्यंत प्रोफेशनल माणूस.
ट्रेलरवरून नायक प्रधान सिनेमा वाटतो, नायिकेची भूमिका काय?
नाही कसं
म्हणजे साशा नावाचं कॅरेक्टर आहे माझं आणि साधारण ह्यांनी जसं सांगितलं की ते भक्ती, शक्ती आणि युक्ती तिघजण आहेत आणि ते त्यांच्या त्यांच्या एका कार्यासाठी निघाले, पण त्यांच्या कार्याला दिशा मिळत नसते, तर ती दिशा देण्याचं काम माझ्या कॅरेक्टरचं आहे, साशाचं. आणि पहिल्यांदाच मुस्लिम कॅरेक्टर करते मी. मोस्ट ऑफ माझे सगळे संवाद हिंदी भाषेत आहेत, त्यामुळे हे दोन्ही नवीन गोष्टी होत्या माझ्यासाठी. आणि ॲक्शन काही प्रमाणात मला करायला मिळाली, काही शिकायला मिळाली. पम्मा पाजी नावाचे आमचे ॲक्शन डिरेक्टर होते, ज्यांनी खूप हिंदीत आणि पंजाबीमध्ये खूप काम केलंय आणि अतिशय उत्तम ॲक्शन डिरेक्टर आहेत ते. सो बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या फिल्मच्या निमित्ताने.
मुस्लिम, पंजाबी,
पंजाबी,
पंजाबी.
मराठी, साऊथ, सर्व धर्म समभाव आहे विठ्ठलाच्या छत्रछायेखाली.
मराठी.
ज्यांनी विलन केलं ते कोण आहेत?
कबीर दुहान सिंग त्यांचं नाव आहे. साऊथमध्ये बरेच सिनेमे केलेले आहेत त्यांनी, 60-70 सिनेमे केले आहेत असं लक्षात येत आहे.
हा.
आणि आहेत त्यांनी याच्या आधी सुद्धा श्रेयस बरोबर फकाटमध्ये त्यांनी काम केलं होतं.
फकाटमध्येच.
सो त्यांनी केलंय. इंटरेस्टिंग. अविनाश नाडकर आहे, सयाजी शिंदे आहे.
आपल्याकडे साधारणतः विलनची एक इमेज आहे वेगळी, विलन आणि त्यातल्या मराठी सिनेमामध्ये तर एक वेगळीच इमेज असते.
कशाची? विलनची. हा हा हा.
तुम्ही एक साऊथ टाईप विलन दाखवलाय, ऍक्च्युली ते साऊथचे म्हणून त्या टॉलिवूड टाईप दाखवले का अजून दुसरं काही कारण?
हे बघ, आता हे सगळे प्रश्न आहेत ना, म्हणजे आता हे मी असं तुम्ही एकदम माझ्यावरच बोट धरले. मी आता कुठलं सांगणार आता? त्याला वाटलं त्यांनी का आमचं कसं, तुम्हाला सांगतो कसं एक सिनेमा
ट्रेलर टीजर आउट झालेलं आहे, त्याच्यावरून तुम्हाला रूपरेषा लक्षात येईल. हा भक्तिप्रधान सिनेमा नाहीये, पूर्णपणे कमर्शियल सिनेमा डिझाईन झालेला आहे. ट्रेलर आणि टीजरमधून ते लक्षात येईलच तुमच्या. आणि अधिक जाणून घेण्यासाठी मी डायरेक्ट म्हणेन की 19 तारखेला हा तुम्हाला थिएटरमध्ये बघायला मिळेल, तर येऊन बघा.
यामध्ये ऍक्शन खूप दाखवलेली आहे सर.
भरपूर ऍक्शन यामध्ये.
का सांगताय आपण?
मला असं वाटतं तरुणांना आवडेल हा सिनेमा अधिक. गावाकडच्या, शहराच्या किंवा निम शहराच्या सगळ्या तरुणांना हा सिनेमा आवडेल. आपल्याकडे नॉर्मली असं बघितलं जातं की फार ऍक्शनपट दिसत नाही मराठी, तर आलाय ऍक्शनपट तर मग आता बघायला हरकत नाही नक्की.
मॅडम, तुम्ही काय सांगा?
रोमॅन्टिक भूमिकाकडून ऍक्शन भूमिकेकडे काय सांगाल?
नाही, मला फार मज्जा आली, कारण रोमॅन्स आपण सतत बघत असतो किंवा नायिका आम्ही जास्त रोमॅन्सच करत असतो फिल्म्समध्ये. ऍक्शन करायला मिळाली हे माझं भाग्य आहे या फिल्ममध्ये. आणि ह्या रिलेटेड ऍक्च्युली एक गंमत आहे फिल्ममध्ये, पण तुम्ही आत्ता ओपन नाही करू शकत, त्यामुळे त्यासाठी तुम्ही प्लीज आमचा चित्रपट पहा. खूप छान चित्रपट झालाय, सगळ्या वयोगटातल्या सगळ्या माणसांनी बघण्यासारखं झालंय. तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन जाऊन हा पिक्चर बघू शकता आणि खूप टोटल एंटरटेनमेंट आहे 2 तास, त्यामुळे प्लीज सगळ्यांनी डंका बघा 19.
सर, तुम्ही काय सांगा?
डंका हरिनामाचा हा टोटली कमर्शियल फिल्म आहे, कुठेही धार्मिक नाहीये, त्याला फक्त विठ्ठलाचा बॅकड्रॉप आहे, त्यामुळे देवाचाच आहे किंवा असंच आहे असं काही नाहीये. आणि इतके दिवस आपण सतत म्हणत असतो की मराठीत कमर्शियल फिल्म्स येत नाही किंवा ॲक्शन पट येत नाही, तर जसं आता बाकी सगळे म्हणाले आता आलाय तर तो जाऊन नक्की पहा आणि आम्हाला सगळ्यांना गॅरंटी की तो तुम्हाला आवडेल. त्यामुळे 19 जुलैला डंका हरिनामाचा नक्की बघा.